परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलचा पालखी सोहळा संपन्न. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथील परफेक्ट इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्ताने रविवारी दिनांक 6 जुलै रोजी चिमुकल्यांच्या दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी शाळेचा सुट्टीचा दिवस असताना देखील एरवी शाळेच्या गणवेशात असलेले चिमुकले मुले रविवारी मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ तसेच मुली नऊवारी साडी, केसात गजरा, साज शृंगार, डोक्यावर तुळशी अशा सुंदर वेशभूषेत बिरदेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आरेवाडीमध्ये दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आले. या दिंडीत चिमुकल्यांनी विठुनामाचा गजर करत कीर्तन, भजन, पावली, भारुडे म्हणत भक्तीचा आनंदोत्सव साजरा केला. टाळ मृदुंगाच्या तालावर विद्यार्थी, पालक, शिक्षक फेर धरून विठुरायाच्या नामस्मरणात तल्लीन झाले होते. यावेळी चिमुकल्यांनी निसर्गाचे संवर्धन, स्वच्छता, व्यसनमुक्ती, महिला सबलीकरण याविषयी जनजागृती करत वारीचा आनंद लुटला. वारकरी संप्रदायाचा सांस्कृतिक ठेवा, संत कार्याची रुजवणूक तसेच चिमुकल्यांच्यात भक्तीची जोपासना व्हावी या उद्देशाने बालदिंडीचं आयोजन केल्याची माहिती स्कूलचे चेअरमन धनंजय शिंदे यांनी दिली. हा दिंडी सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सचिव नानासाहेब पाटील, मुख्याध्यापिका रुपाली पाटील तसेच इतर शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलं. आरेवाडी येथील रमेश कोळेकर, काशीलिंग कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील, जयदीप साबळे, सुनील कोळेकर, बापू कोळेकर, ज्ञानदेव कोळेकर यांनी या चिमुकल्यांच्या दिंडीचे स्वागत केले. हरिनामाच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालावर बालवारकरी भक्तिरसात चिंब होऊन हा दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.